मध्ये आपण या ठिकाणी आहोत आणि डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्यातले आपण प्रश्न बघतोय. याचं बेसिक लेक्चरही मी घेणार आहे, प्रश्नही घेतो आहे. सगळ्या ऍप्लिकेशनला तुम्हाला अवेलेबल असेल. बेसिक लेक्चर तुम्हाला ऍपवर भेटणार आहे. आधी बेसिकचं लेक्चर तुम्ही बघू शकतात, नंतरही बघू शकतात, किंवा तुम्ही सराव केला तरी चालेल. बेसिकचं बघितल्यावर तुमचं रिव्हिजन होणार आहे. current अफेअर्स बघतोय, चालू घडामोडी बघतोय, मासिक रिव्हिजन बघतोय. आगामी काळातले Mukhyasevika, गृहपाल, वनसेवक, वनरक्षक, तलाठी भरती. आता आज एक नवीन आलंय, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या तेराशे दहा जागांचा आकृतीबंध, जवळपास चारशे जागा रिक्त आहे, पावणे चारशे जागा. त्याची भरती भविष्य काळात येऊ शकते. तलाठी आहे, टी I T आहे, पोलीस भरती आहे, सगळ्या परीक्षा येणारी combine pre सुद्धा तुमच्या समोर या ठिकाणी आहे. चला पटकन सगळ्यांनी एकदा लाईक करून घ्यायचंय, आपल्या मित्रांना लेक्चर शेअर करायचं आहे आणि पटापट उत्तर देण्यासाठी रेडी राहायचं आहे. ज्यांना कमेंट्स नाही करायचे त्यांनी वही पेन घेऊन बसा, महत्वाचे मुद्द्याचे पॉइंट्स काढा. एक पेज जरी भरलं तुमचं, उद्या वाचून टाकलं तरी तुमचं काम सोपं आहे. काय म्हणतोय, भारत आणि कोणत्या देशामध्ये सहयोग टॉप टॅक दोन हजार चोवीस हा संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित करण्यात आला. बघा abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण हे सगळं बघतोय. त्या ठिकाणी या सगळ्या पीडीएफ मी तुम्हाला देतो आहे. भारत आणि कोणत्या देशामध्ये सहयोग टॉप टीएसी दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित करण्यात आला? फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, जपान, व्हिएतनाम. बघा सैन्य अभ्यासावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, ते येतात. तो सैन्य अभ्यास कुठे झाला, थोडासा त्याचा इतिहास, तो कशा संदर्भातला आहे, <clears throat> म्हणजे नौदल आपल्याकडचा आहे, भूदल आहे, वायुदल आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. व्हिएतनाम आणि भारतामध्ये हा सैन्य अभ्यास या ठिकाणी आपण आयोजित केलेला होता. गगनयान मिशन आहे, कोणती संस्था सी वीस क्रायोजेनिक इंजिन विकसित करते आहे? बघा NASA, D R D O, ISRO, I S T. Gaganyaan कुठे चाललोय आम्ही? गगनयान मिशन नेमकं कशा संदर्भातलं आहे? चंद्रावर मोहीम घेऊन जायची, मंगळावर घेऊन जायची आहे, की दुसऱ्या कोणत्या ग्रहावर न्यायची आहे, की सूर्यावर न्यायची आहे? आणि सीई ट्वेंटी क्रायोजेनिक इंजिन विकसित होत आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी इस्रो नावाची ती संस्था आहे. इस्रोचे नवे अध्यक्ष आत्ता मागे नेमले गेले. नवे अध्यक्ष कोण माहीतच असावेत. बघा भारतातील कोणत्या राज्यामध्ये आशियातील पहिला नॅशनल जिओ सायन्स म्युझियम उघडण्यात आलेला आहे? नॅशनल जिओ सायन्स म्युझियम आशियामधलं पहिलं, भारतातलं राज्य युपी, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, चंद्रपूर. चला पटपट उत्तर द्यायचे, देतायत उत्तर तुमच्यापैकी बरेच जण. किरणजी, अश्विनी, उत्कर्षा, स्वप्नील, संदीप, मुक्ताबाई, नजमीनजी चला चला पटपट पटपट. ओके, उत्तर पाहिजे. आशियातला पहिला नॅशनल जिओ सायन्स म्युझियम, तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि मध्य प्रदेशमध्ये ते म्युझियम होत आहे. कुठे? मध्य प्रदेशमध्ये. कोणत्या देशामध्ये डिंगा डिंगा नावाच्या आजाराचे अधिक संक्रमण झालेले आहे? डिंगा डिंगा. Bharat, America, Uganda, Ukraine. डिंगा डिंगा. तुम्हाला काही डान्स आठवले असतील, पण हा आजार आहे, हा कोणत्या देशामध्ये होतोय, याचा प्रसार होत चाललेला आहे, हा चर्चेत होता. युगांडा नावाचा हा देश आहे आणि आता आमच्याकडे एक आजार चर्चेत आलेला आहे. पुण्यामध्ये त्याचे काही रुग्ण वाढलेले आपण बघतोय. जास्त घाबरण्याची गरज नाहीये, पण कोणता तोही माहित असू द्या. साहित्य अकादमी पुरस्कार आहे दोन हजार चोवीस कुणाला भेटतोय? पुरस्कार महत्वाचे सुधीर रसाळ, गगन गिल, के व्ही नारायण, मुकेश थळी. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस बद्दल मी बोलतोय. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुणाला भेटतोय, कोणत्या साहित्यासाठी भेटतोय? सुधीर रसाळ यांना भेटतोय. कशासाठी भेटतोय? मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि ज्यांना माहित नाही त्यांनी बेसिक लेक्चर बघा, मी ऍपवर त्या ठिकाणी अपलोड करतोय ते. पुढे कोणती सई कोणी सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन बॅडमिंटन स्पर्धा जी आहे तिच्यामध्ये सुवर्ण पदक जिंकलेला आहे? P V Sindhu, Saina Nehwal, P T Usha, Vrushali Nilakhe. Syed Modi आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा सुवर्ण पदक जिंकणारी खेळाडू पी व्ही सिंधू हे ते नाव आहे. काय? पी व्ही सिंधू हे ते नाव आहे. नटसम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर होतोय? बघा, नट सम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर होतोय? अशोक अशोक सराफ, आदेश बांडे बांदेकर, भरत जाधव, स्वप्नील जोशी. आणि यंदाच तुमच्यासाठी खूप साऱ्या परीक्षांना नाव येणार आहे अशोक सराफ. कोणता पुरस्कार भेटलाय? पद्मश्री, पद्मविभूषण, पद्मभूषण. बस तिन्हीमध्ये गोंधळ करतील तुमचा. आम्ही करतो, पण आम्ही ना गोंधळतो. तोही भेटलाय आणि हा हा जो नटसम्राट बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार आहे हा सुद्धा भेटलाय. वेगवेगळे पुरस्कार अशोक सराफ तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. ते त्यांचे काही गाजलेली चित्रपटही तुम्हाला माहित असावेत. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाला नेमलं गेलं होतं? कालिदास कोळंबकर, राहुल नार्वेकर, नरहरी झिरवळ, अभिजित अजित पवार. आता सध्या म्हणजे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून कोण आलेले आहे तो एक वेगळा प्रश्न, पण हे तात्पुरते नेमले जात असतात. ते म्हणजे ते आमदारांची शपथ वगैरे तात्पुरतं. तर त्या ठिकाणी कालिदास कोळंबकर यांची नेमणूक झाली होती. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण बनतायत? लय दिवसापासून जे जरा दोन तीन वर्षापासून अभ्यास करतायत ना, आम्ही आता बोर झालो होतो. आम्ही कोणाला बोर झालो होतो? आम्ही शक्तिकांत दास यांना बोर झालो होतो. आता हे नाही, यांचा कार्यकाल संपला. श्री टी रविशंकर, श्री एम राजेश्वर राव, संजय मल्होत्रा आरबीआयचे गव्हर्नर. महत्वाचं आहे. आरबीआयचे दोन डेप्युटी गव्हर्नर सुद्धा तुम्हाला माहित असावं. आरबीआयचं मुख्यालय मुंबईला आहे. आरबीआय भारताच्या सगळ्या बँकांची बँक आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या समोर आहे. संजय मल्होत्रा या ठिकाणी होतं. हे हे प्रश्न तुम्हाला येणार आहे.
उद्याची तलाठी भरती, मी तलाठी भरतीवर आहे ना उद्या लेक्चर अपलोड करणार आहे. उद्या आपल्या युट्यूब चॅनलला रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर युट्यूब चॅनलला तलाठी भरतीच्या टीसीएसच्या बुक लिस्टचा एक व्हिडिओ तुम्हाला येतोय. दोन हजार पंचवीस साठी तुमच्या डिमांड मुळे तो घेतोय, कारण की आपलं मी जे काही घेतो ते ऑथेंटिक असतं. खूप साऱ्या जणांचा माझ्यावर विश्वास आहे. खूप साऱ्या जणांचे मेसेज होते की तुम्ही घ्या, तुमचं एकदा बघितलं की डोक्यात पक्क होतं आणि ते विश्वसनीय असतं. त्यामुळे ती सिलेक्टिव्ह टीसीएस पॅटर्नची बुक लिस्ट मी उद्या शेअर करणार आहे. एक सात आठ मिनिटाचा व्हिडिओ राहील, सकाळी नऊ दहा वाजता अपलोड होईल, युट्यूबला तुम्ही बघू शकतात. किंवा आपलं जे abhyas katta ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये मी जे लाईव्ह लेक्चर्स नावाचं फोल्डर आहे तिथे लेटेस्ट मधले काही लेक्चर्स अपलोड करत असतो. आता लाईव्हही तिथे चालू आहे आणि तिथे तुम्हाला ते अपलोड होऊन जाईल. ऍपवर ज्यांना बघायचं त्यांनी. ओके, पुढे जातोय. सर्वात युवा बुद्धिबळपटू म्हणून कोण ठरतो आहे? हँग जिन, विश्वनाथ आनंद, डी गुकेश, अजय सिन्हा. सर्वात युवा बुद्धिबळपटू दहा नंबरचा प्रश्न आहे आणि हा जगातला चीनचा नाहीये, हा अमेरिकेचा नाहीये, हा रशियाचा नाहीये, हा आमचा आहे, हा आमचा आहे, हा आमचा भारताचा आहे, आमचा अभिमान आहे, आमचा सन्मान याने केलेला आहे. भारताचं वजन वाढवलं की अरे बुद्धीमध्ये आम्ही काही कमी नाहीये. काल परवा आलंय ते चीनचं ए I tool आलंय नवीन, काय नाव आहे त्याचं माहिती आहे? धुमाकूळ वाजवून टाकलाय त्याने. हा, त्याचं नाव सांगा, चर्चेत आहे, तुम्ही पेपरला वाचलं असेल. आता ते अमेरिकावाले डोक्याला हात लावून बसले, अरे यार हे चीन चाललंय पुढे. मेलबर्न क्रिकेट क्लब भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल करतो आहे? महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, सचिन तेंडुलकर, हरभजन सिंग. बरं, मेलबर्न कुठे? त्या नावा तिथे मोठं स्टेडियम आहे, तुम्ही मॅचेस वगैरे कधी बघितले असतील तर तुम्हाला लक्षात येईल. अकरा नंबरचा प्रश्न, त्या ठिकाणचं सदस्यत्व इंटरेस्टिंग कोणाला भेटतंय? महान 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 म्हटलं की ते फक्त फक्त नाही, सगळेच महान आहे, पण महानातला महान future leader of one Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता आयुष्मान खुराना, भानू अथय्या, Satyajit Ray, Resul Pookutty. Future leader of one Asia पुरस्कार, बघा चित्रपट क्षेत्रातला हा पुरस्कार आहे. तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. त्याच्या अभिनेत्याचे काही गाजलेले चित्रपट सुद्धा तुम्हाला माहित असावे. आयुष्मान खुराना असं त्या अभिनेत्याचं नाव आहे. I C C champions trophy दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे? आता दोन हजार पंचवीस म्हणजे चालू आहे, या वर्षामध्ये होणार आहे I C C champion trophy. Bharat, Sri Lanka, Pakistan, U A E, England, Australia, चीन आणि अमेरिका. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. कुठे कुठे होते ते? पाकिस्तान आणि युएई मध्ये होते. आता पाकिस्तानचे हाल काय चालू आहे सध्या आपल्याला माहिती. युएई ठीक आहे, ते तुमचं सगळं तिकडे दुबई वगैरे, म्हणजे वाळवंटी हा जो प्रदेश आहे मधला अरबी पट्टा, तिथे हे होता आहे. कोणतं राज्य आहे? शंभर टक्के नळाद्वारे पाणी देणार पाचवं हर घर जल राज्य. पाचवं म्हटलंय बरं. इथे इथे हा केंद्र तुम्हाला फोकस करायला पाहिजे. गोंधळ इथे पहिलं आणि पाचवं यामध्ये फरक आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्ही म्हणाल पाचवं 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 पंजाब, पाच नद्यांचा प्रदेश.
कोणत्या पाच नद्या? नद्या मी तुम्हाला एक शॉर्टकट दिलं माहिती, क्रमाने दिले, स बी रा चिलम. किती जणांचा ही शॉर्टकट पाठ आहे, भूगोलाचे लेक्चर बघितले असतील तर. पाच नद्यांचा प्रदेश पंजाब असं आपण त्याला म्हणतोय. पुढे जातो मी. Asian youth and junior weightlifting championship दोन हजार चोवीस मध्ये भारत किती पदकं जिंकतो आहे? एशियन युथ आणि ज्युनियर वेट लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस, पंचवीस, तीस, तेहतीस, पस्तीस. हे प्रत्येक प्रश्न फारच महत्वाचा आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला जर पुढच्या काळातले एक्झाम काढायचे असतील तर. आयुष्याची एक्झाम कधी होईल काहीच माहिती, I C D ची कधी होईल, समाज कल्याणची कधी होईल, तुम्ही तयार राहा. तुम्हाला मी हे चार महिन्यापासून सांगत आलोय. काही जणांनी चार महिन्यापूर्वी अफवा उठवली होती, अरे आठ दिवसात एक्झाम होणार आहे. बघा इथे ते सरकारमध्ये कोण कुठे राहणार आहे त्यांचा त्यांना भरोसा नाही, कोणता मंत्री आज आहे उद्या कोणाची उचलबांगडी होणार. त्याच्यामुळे आपण आपली तयारी करत राहा, परीक्षा तर होणार, मागं पुढे होईल, तारीख माहीत. उगाच मी अशा गप्पांनी मारत नाही, आपले सोर्स आहे, आपल्याला विद्यार्थी मंत्रालयात आहे, आहे माझी, मी कोणाला विचारतही नाही, खरं सांगतो, मी कोणाला कॉन्टॅक्ट करत नाही. माझं शिकवणं मला माहिती आहे, अभ्यास ज्यांना करून ठेवला त्याला एक नाही हजार चान्स भेटतात, अनेक संधी भेटतात. तुम्हाला फक्त ते करून ठेवायचंय, फोकस तिथे करा. परीक्षा कधी होणार, हॉल तिकीट कधी येणार, त्या पोकळ गोष्टींकडे लक्ष देऊ नका. माझं म्हणजे ज्यांना पटतंय त्यांनी घ्या, ज्यांना त्याच्यात टाइमपास करायचा त्यांनी करा. तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य आहे, तुमचा मूलभूत हक्क आहे. कलम एकवीस मी तुम्हाला शिकवलेलं आहे, त्यामुळे मी तिथे काही बोलणार नाही. तेहतीस पदकं या ठिकाणी. एशियन युथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचं आयोजन कुठे झालं होतं? भारत, दोहा, चीन, श्रीलंका. भारताला तेहतीस भेटत आहेत. सोळा नंबरचा प्रश्न आहे, कुठे होतंय आयोजन? दोहा. कुठे होतंय आयोजन? दोहा या ठिकाणी हे आयोजन होत आहे. पुढे जातोय, बेस्ट डोमेस्टिक एअरपोर्ट पुरस्कार कोणाला भेटतोय? बेस्ट डोमेस्टिक म्हटलं या, डोमेस्टिक या शब्दाचा अर्थ माहिती ना तुम्हाला? घरगुती. घरगुती म्हणजे आपल्या देशांतर्गत असा शब्द आहे त्याला. गोवा, ओझर, मुंबई, पुणे कोणतं विमानतळ त्याला हा पुरस्कार भेटतोय? सतरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर मला पाहिजे. बघा बरं का, उत्तर मला पाहिजे. गोवा. गोवा या राज्याला, तिथल्या गोव्यातल्या त्या विमानतळाला हे हा पुरस्कार भेटतोय. आरबीआय आहे, वित्तीय क्षेत्र आहे, याचा वापर करतोय. एक समिती नेमतय, टी के राजन, शैलेंद्र त्रिवेदी, गुणवीर सिंह, पुष्पक भट्टाचार्य. बघा सध्या ए I A I चर्चा आहे आणि फ्युचर सुद्धा ए आय आहे. म्हणजे ज्यांना समजा स्पर्धा परीक्षेमध्ये नाही सक्सेस भेटलं ना, सहा महिने एक वर्षाचा ए आयचा फुल एखादा कोर्स करायचा, मालामाल, इकडच्यापेक्षा जास्त पैसे तिकडे तुम्हाला पगार. फक्त समर्पण वृत्ती असली पाहिजे, झोकून देता आलं पाहिजे, वेडं होता आलं पाहिजे. आणि जे वेडे होणार आहे ना ते इकडेच होणार आहे ना, इकडे तलाठी ग्रामसेवक काहीतरी होऊन जातील, वेडे होणारे ते कुठेही सिलेक्ट होतात. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुष्पक भट्टाचार्य ही कमिटी ए आय साठीची नेमलेली आरबीआय ने वित्तीय क्षेत्रामध्ये सुधारणांसाठी भारत देशाच्या महसूल सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? अजय शेठ, संजय मल्होत्रा, एकनाथ डवले, अरुणीश चावला. भारताचे महसूल सचिव हे लहान पद नाहीये.
आता ग्रामपंचायतीचं सचिव होण्यासाठी आम्हाला किती मरमर करायची माहिती आहे ना, मरमर प्युअर गावठी शब्द. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, अरुणीश चावला या ठिकाणी काय होत आहे? मुख्य सचिव होत आहेत. महसूल महसूलचे मुख्य सचिव होत आहेत. बघा, तुम्हाला मुख्य सेविकेची फुल बॅच चालू आहे. फास्ट ट्रॅक स्वरूपात आपण आता ते प्रवेश घेतोय. तुम्हाला पटपट पटपट त्या ठिकाणी आपण लेक्चर कव्हर करतो आहे. तांत्रिकची स्पेशल बॅच या ठिकाणी आहे, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, गृहपालची बॅच निरीक्षकसाठीची समाजसेवा समाज कल्याणची बॅच आहे, अंगणवाडीची टेस्ट सिरीज सुद्धा आहे, टी I टीची बॅच आहे, तलाठी लेखापाल या बॅचेस सुद्धा अवेलेबल आहे. भारत सीमेवर कोणत्या नदीवर चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? आणखी एक प्रश्न तुम्हाला येणार आहे तो म्हणजे कुंभमेळ्यावर. कुंभमेळा कुठे होतो आहे? कुंभमेळा किती वर्षांनी भरतो? आता तो कुंभमेळा चालू आहे प्रयागराज, त्याचं जुनं नाव काय होतं? तिथे कोणत्या तीन नद्यांचा संगम होतो? अनेक प्रश्न कुंभमेळ्यावरच एक लेक्चर होऊ शकतं, नाही घ्यायचे एवढे नाही, थोडे थोडे. काल परवा तिथे चंगरा चिंगरी सुद्धा झालेली आहे, ते परीक्षेला येणार नाही पण माहित असू द्या, कोणी जाणार असेल तिकडे, म्हणजे मी सुद्धा बुक केलेलं आहे रेल्वेचं तिकीट, बघूया तोपर्यंत जरा झालं वातावरण जरा शांत झालं तर. हम्म चलो. कोणत्या नदीवर चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? ब्रह्मपुत्रा, नर्मदा, नाईल, यमुना. चीन जगातलं सर्वात मोठं धरण बांधतंय, त्या नदीचं नाव काय? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ती नदी चीनमधून आमच्या भारतात येते आहे, तिचं नाव ब्रह्मपुत्रा आहे. वॉल स्ट्रीट जर्नल दोन हजार पंचवीस कोणत्या राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव देत आहे? बघा, राज्याचे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, झारखंड. गो ग्लोबल डेस्टिनेशन म्हणजे थोडक्यात पर्यटनासाठी वगैरे चांगलं असलेलं राज्य असं म्हटलं जात आहे. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्या राज्यामधल्या काही स्पेशल बाबी तुम्हाला माहिती आहे का? त्या राज्यामधले काही पर्यटन स्थळं तुम्हाला माहित आहे का? त्या राज्याचं नाव मध्य प्रदेश आहे. चला, तुम्हाला माहित असलेले एखादं त्या राज्यातलं अभयारण्य, राष्ट्रीय उद्यान, त्या ठिकाणी काही गुंफा, काही महत्वाच्या ठिकाणांबद्दल तुम्ही सांगू शकतात का? कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. चलो पटपट पटपट देतायत उत्तर, खूप सारे उत्तर, खूप सारे जण देत आहेत. वनिताजी, संगीताजी, नजमीनजी, यस यस, चलो देत आहेत, बरोबर देत आहेत. सुश्री मनिका जैन यांची कोणत्या देशातील भारताची राजदूत म्हणून निवड झाली आहे? Angola, Ethiopia, Estonia, Moldova. Manika Jain भारताच्या राजदूत. काही वेळा सरळ सेवेला असे प्रश्न येऊन जातात, जे एकदम लेटेस्ट आहे असे प्रश्न विचारले जातात. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माल्डोवा या देशाच्या त्या राजदूत होत आहेत, महिला आहे म्हणून त्यांच्याबद्दल थोडंसं माहिती असावं आपल्याला. जनरल महिला या पदापर्यंत जात आहेत, आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे महिलांसाठी आणि सगळ्यांसाठीच. देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न कुणाची शिफारस होते आहे? दोन हजार चोवीस मध्ये हा पुरस्कार शिफारशीत होतो आहे. हरमनप्रीत सिंग, प्रवीण कुमार, मनु भाकर एक आणि दोन. मेजर ध्यानचंद पुरस्कार.
तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. उत्तर हरमनप्रीत सिंग आहे, प्रवीण कुमार आहे, एक आणि दोन आहे. छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी दोन हजार चोवीस चा पुरस्कार जाहीर झालाय? हे बैजू पाटील छत्रपती संभाजीनगरचे आहे, आपल्या महाराष्ट्रातले आहे. त्यांची फोटोग्राफी बेस्ट आहे, त्यांना एका देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी पुरस्कार जाहीर होतोय. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या, म्हणजे आम्ही जेव्हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचो ना, ते आमच्या लायब्ररीच्या बाजूला त्यांचं ते हे होतं ऑफिस स्टुडिओ, तेव्हा तेव्हाही पेपरला यांच्या बातम्या वगैरे, अरे यार आपल्या बाजूला भारी वाटतं ना, अशी मोठी माणसं कुठेतरी बाजूला असेल तर. पण तेव्हा आपल्याला ती जास्त किंमत नसते. प्रॉब्लेम तो आहे आपला, जवळ असलेल्या माणसांची किंमत नसते. अं, यांना इंडोनेशियाचा या ठिकाणी हा पुरस्कार जाहीर होतोय. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीस आहे. चित्ररथासाठी कोणती थीम ठेवण्यात आली आहे? यंदाच्या प्रजासत्ताक दिनामध्ये भारताचा चित्ररथ होता का, हे महाराष्ट्राचा चित्ररथ होता का, असा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. चलो बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. यस, तिथे ऑल पाहिजे, बरोबर आहे. मी इथे कन्फ्युज झालो. शिफारस जर बघाल तर तिन्ही पाहिजे, एक दोन तीन पाहिजे होतं खरं म्हणजे. ओके, ती एक दुरुस्ती करायची आहे. ओके, पुढे जातो. प्रजासत्ताक दिनाची थीम काय, हा प्रश्न महत्वाचा आहे. पंचवीस नंबरचा हा प्रश्न महत्वाचा आहे. इथे जरा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्ष द्यावं लागणार आहे. स्वर्णिम भारत वारसा आणि विकास हे या ठिकाणचं थीम आहे. स्वर्णिम भारत वारसा आणि विकास, वारसा आणि विकास, वारसा आणि विकास, एवढं लक्षात ठेवा. ओके, पुढे मी जातोय. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटल बिहारी वाजपेयी यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? बघा, पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शंभरावी, पन्नासावी, एकशे पन्नासावी, एकशे पंचवीसावी कितवी जयंती साजरी होती आहे अटल बिहारी वाजपेयी यांची? बघा, काहीतरी खास असेल तेव्हाच असा प्रश्न येतो. प्रश्न इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे आणि शंभरावी जयंती आपल्यासाठी कामाची. कोकणी भाषा आहे सध्या बघा, भाजपचं सरकार आहे, त्यामुळे भाजप शासित एक अत्यंत महत्वाचे पंतप्रधान ते होते भाजप शासित याच्या याच्यामध्ये आपल्या देशामध्ये आणि देशाच्या इतिहासामधले एक चांगले पंतप्रधान म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. वक्तृत्व त्यांचं, भाषण त्यांचे अजूनही ऐकले जातात. साहित्य अकादमी पुरस्कार आहे कोकणी भाषेसाठी. कुणाला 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 कोकणी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार किती भाषांसाठी दिला जातो असा एक मुद्दा मी तुम्हाला विचारू शकतो. तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर द्या, नाही तर नका देऊ. नका देऊ म्हणल्यावर तर तुम्ही देणार. मुकेश थळी यांना भेटतोय कोकणीसाठी, कोकणीसाठी मुकेश थळी यांना भेटतो आहे. मी पुढे जातो. भारतीय क्रिकेट संघाचा गोलंदाज टिंबटिंब हा ऑस्ट्रेलियामध्ये सर्वाधिक कसोटी बळी घेणारा भारतीय गोलंदाज ठरतो आहे. आता एक क्रिकेटचे प्रश्न आहे, कधी कधी विचारले जातात, जास्त येत नाही पण माहित असावे. जसप्रीत बुमराह, खरं म्हणजे हा आता कॅप्टन सुद्धा आहे आपल्या टीमचा. काही याच्यामध्ये कर्करोगावर जगातली पहिली लस तयार करणारा देश रशिया, भारत, जपान, ऑस्ट्रेलिया. कॅन्सरवर लस येते, हे किती भारी ना. किती जण वाटतं बरं लवकर लस आली पाहिजे कॅन्सरवर, कारण कॅन्सरने पीडित लोकांसाठी आपण बघतोय फार अवघड होतं. हम्म टीसीएस साठी ना तुम्हाला म्हणजे मागचे दोन तीन चोवीस मधले तीन चार महिन्याचं करंट तुम्ही केलं पाहिजे. आता जेव्हा परीक्षा जर फेब्रुवारीमध्ये होत असेल, फेब्रुवारी मार्चमध्ये, तर हे तीन महिने तर तुम्हाला करायचे, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी, आणि मागचे तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर किमान तुम्ही केले पाहिजे, असं माझं मत आहे, असं माझं मत आहे. तुम्हाला किती करायचं ते बघा, वैयक्तिक मत मी सांगतोय. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, रशिया या देशाने ही लस विकसित केलेली आहे. चांगलं आहे, पटपट पटपट कॅन्सरवरच्या लसी याव्यात, वेगवेगळ्या आजारावरच्या लसी लसी याव्या आणि मानवी जीवन सुखी व्हावं असंच आपल्याला वाटतं. कोणत्या खेळाडूला सर्वश्रेष्ठ फिफा पुरस्कार दोन हजार चोवीस भेटतो आहे? बघा, Cristiano Ronaldo, Luka Modric, Vinicius Junior यापैकी नाही. फिफा पुरस्कार दोन हजार चोवीस. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कुणाला भेटतोय FIFA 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 Vinicius Junior. हे फिफा फार महत्वाचं आहे बरं का. कोणत्या खेळाशी संबंधित हो फिफा, सांगा बरं मला, माहित असणार आहे तुम्हाला. पहिला जागतिक ध्यान दिन कधी साजरा करण्यात आला? वीस डिसेंबर, एकवीस, बावीस, तेवीस. पहिला जागतिक ध्यान दिन. ध्यान, किती जणांना ध्यान करायला जमतं? ध्यानात जाणं लय भारी असतं बरं. एकवीस डिसेंबर हा तो दिवस आहे. श्याम बेनेगल यांचे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कला, राजकारण, उद्योग, पत्रकार. श्याम बेनेगल. बघा, बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. श्याम बेनेगल म्हटलं की ते एक दिग्दर्शक, कला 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 क्षेत्र म्हणू आपण त्याला, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक म्हणून ते होते. त्यांनी चांगल्या डॉक्युमेंटरी बनवलेल्या होत्या, खूप चांगल्या चांगल्या पॉलिटिकल डॉक्युमेंटरीज, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. युट्यूबला तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ते दिसेल. डॉलरची किंमत किती रुपये झाली आणि तो निच्चांक ठरतो आहे की म्हणजे अं, रुपया घसरला असं जे म्हणतो ना आपण, ते आता ते घसरतच चाललंय. तुम्हाला हे विचारलंय, याच्या पुढे अजून ते घसरेल. सध्या तरी सिच्युएशन तशीच आहे, शेअर मार्केट आणखी पडतं आहे, जवळपास पंच्याऐंशी पर्यंत तो गेला होता, आता पुढे तो अजून मला तरी वाटतं याचा कार्यक्रम वाजत चाललेला आहे. मेलबर्न क्रिकेट क्लब आहे, भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल करतंय? झाला झाला चौतीस नंबरचा प्रश्न रिपीट होतोय. सचिन तेंडुलकर. भारत आणि श्रीलंका द्विपक्षीय नौदल सराव कोठे? मग भारत श्रीलंका, चेन्नई, विशाखापट्टणम, मुंबई, कोलकाता. भारत श्रीलंका नौदल सराव म्हटलोय मी, काय नौदल सराव म्हटलोय. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, विशाखापट्टणम या ठिकाणी तो आयोजित केला जातो आहे. पुढचा प्रश्न, ओसामू सुझुकी यांचे निधन झाले, हे कोणत्या मोटार कंपनीचे चेअरमन होते? Osamu Suzuki, Tata, Toyota, Suzuki, Mahindra. आता हे तुम्हाला असं नाव ऐकलं की कोणता देश आठवतो बरं असं हे ओसामू सुझुकी म्हटलं की म्हणजे कोणत्या देशातली ही मूळ कंपनी असणारी माहिती?
सुझुकी नावाचीच कंपनी होती बघा, त्यांच्याच नावावरून त्या कंपनीचं नाव होतं सुझुकी. बघा पुढे जातो मी. National Accreditation Board of Testing and Calibration Laboratories N A B L आपण म्हणतोय, याच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती होते आहे? Accreditation Board of Testing and Calibration Laboratories म्हटलं आहे. Doctor Anand Patil, doctor Sandeep Shah, doctor Poonam Agarwal, doctor Prachi Kulkarni. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डॉक्टर संदीप शहा या ठिकाणी या चेअरमन पदी येत आहेत. पुढे जातोय मी. अमिताभ चटर्जी यांची कोणत्या बँकेच्या एम डी आणि सीईओ म्हणून निवड होते आहे? काय म्हणतोय? Amitabh Chatterjee, R B I, Bank of India, State Bank of India, Jammu Kashmir Bank. हे बँकिंग क्षेत्रातलं, आर्थिक क्षेत्रातली ही चालू घडामोड आहे आणि जम्मू काश्मीर बँकेवर यांची नियुक्ती होते आहे. भारताच्या पहिल्या बायो ब्युटुमेन राष्ट्रीय महामार्गाचं उद्घाटन, बायो ब्युटी ब्युटुमेन म्हटलेलं आहे. पश्चिम बंगाल, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. काय आहे ही भानगड? बायो ब्युटीमेन राष्ट्रीय महामार्ग गुगलला सर्च करा, उत्तर सापडेल. थोडंसं सर्चिंग तुम्हालाही करायला ठेवतो. आणि हे काही इकडे तिकडे नाही, हे आपल्याकडेच आहे, हे महाराष्ट्रात घडतंय आणि हे तुम्हाला माहित नसेल तर मग तुमचं आणि आमचं अवघड होणार. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. इस्रो कोणत्या रॉकेटद्वारे स्पेडेक्स मिशन लॉन्च करत आहे? बघा, स्पेडेक्स मिशन, इस्रोचं स्पेडेक्स मिशन तीस डिसेंबर चोवीस, एस एल व्ही दोन, P S L V C साठ, G S L V M K तीन, P S L V C एकोणसाठ. बघा बरं का, स्पेडेक्स मिशन. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. P S L V C साठ. बघा, हे अवकाश घडामोडीवर तुम्हाला प्रश्न याच्या आधी आलेले, याला हलक्यात घेऊ नका. महिला कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस चं आयोजन भारतात झालं, कोणत्या राज्यात? कबड्डी स्पर्धा, त्यामध्ये भारताची कॅप्टन कोण? उत्तर द्यायचं आहे. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बिहार नावाच्या राज्यात कबड्डीच्या स्पर्धा होता झाल्या, कोणत्या मंत्रालयाद्वारे? जागृती ॲप आणि जागृती डॅशबोर्ड. हे बघा, हे भारी हा प्रश्न एमपीएससी ला, कंबाईनला असे प्रश्न आले, टीसीएस ला सुद्धा हे प्रश्न आलेले. ऍप्लिकेशनवर प्रश्न विचारले गेले. वेगवेगळे जे हे असतात आपले मंत्रालय, त्यांचे application, Ministry of Information Technology, Consumer Affairs, Education, Home Affairs, Jagruti app आणि जागृती लॉन्च बोर्ड नावातच आहे. जागृती करण्याचं काम मुख्यत्वे कोण कोण करणार? जागृती ग्राहकांमध्ये करावं लागते. जागो ग्राहक जागो, आणि ते आहे मग कंझ्युमर अफेअर्स. जागतिक एड्स दिन दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? बघा, जागतिक एड्स दिन दोन हजार चोवीस Improve education for H I V, empower end the H I V, U S C safety to control AIDS, take the right path, my health my right. जागतिक एड्स दिन. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुद्दा महत्वाचा आहे. थीम काय आहे? जागतिक एड्स दिन कधी असतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. Take the right path, my health my right. Take the right path, my health my right. Theme आहे, लिहून ठेवायची, लक्षात ठेवायची. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्ष आहे. संयुक्त राष्ट्राच्या शांतता स्थापना आयोगाच्या सदस्यपदी निवड झाली आहे. तो देश भारत, फ्रान्स, जपान, जर्मनी. असा प्रश्न आला का थोडंसं लॉजिक लावायचं. काय लॉजिक? आमचा देश या यावर गेला असेल म्हणूनच हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. असं एक सोपं लॉजिक जर माहित नसेल तर. भारत या ठिकाणी गेलाय कारण भारत असं सदस्य वगैरे होत असेल तरच हा प्रश्न येऊ शकतो, म्हणजे शक्यता नव्वद टक्के तरी तशी असते. पुढे आहे फिल्मफेअर ओटीटी अवॉर्ड दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री दीपिका, करीना, आलिया, कृती. कशाला सगळे नाव घ्यायचे माहिती तुम्हाला सगळ्यांना. एक डिसेंबर अगदी बरोबर आहे. कोणाला भेटतोय? करीना कपूरला भेटतोय फिल्मफेअर ओटीटी अवॉर्ड दोन हजार चोवीस. कोणत्या क्रिकेट खेळाडूने एका वर्षामध्ये सर्वाधिक शतक झळकावले आहे? क्रिकेट लव्हर त्यांच्यासाठी हे फार महत्वाचं आहे, म्हणजे सोपं आहे. महिला खेळाडू आहे, महिला खेळाडूबद्दल विचारले जाते. दीप्ती, रेणुका सिंग, हरमनप्रीत कौर, स्मृती मंधाना. सर्वाधिक शतक एका वर्षामध्ये स्मृती मंधाना. महत्वाचं माहिती आहे सगळ्यांना. एकोणतीसावे घटना घटनादुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये कोण मांडतंय? एकशे एकोणतीसावे माफी असावी. कशा संदर्भातलं होतं हे घटनादुरुस्ती विधेयक? किती जणांना माहिती बरं? लेक्चर झालं की गुगलला सर्च करायचं, बाबू बाजू लिहून ठेवा वहीवर. येस येस अश्विनी ताई, संडेच्या एक्झामला ही combine pre ला सुद्धा उपयुक्त आहे, काही विषय नाही, सगळ्याच परीक्षांना उपयुक्त आहे. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्जुन मेघवाल यांनी या ठिकाणी हे विधेयक मांडलं, कशा संदर्भातलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. झालं, <laughs> तुमचं उत्तर मीच देऊन टाकतो. महिला आरक्षण तीनशे सत्तर कलम, एक देश एक निवडणूक, समान नागरिक कायदा. आणि मग काय होतोय निर्णय यावर की पाठवलं जातंय कमिटीकडे. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक देश एक निवडणुका, one nation one election, one nation one tax जसं आम्ही केला, आता वन नेशन वन इलेक्शन आम्हाला करायचंय. लोकसभा, राज्यसभा नाही, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका सोबत होतील असं या ठिकाणी आमचं म्हणणं आहे. जगातली पहिली कार्बन चौदा डायमंड बॅटरी विकसित करणारा देश France, United Kingdom, Japan, Germany. बरं, तुम्हाला प्रश्न बरोबर वाटतायत ना? क्वालिटी आहे की नाही प्रश्नामध्ये मला सांगा, की चाललंय काहीतरी कचरा आणलाय घ्यायचं म्हणून घेतोय असं अजिबात नाही.
तुम्हाला क्वालिटीचे प्रश्नच या ठिकाणी दिया दिल्या जाईल, यात मी म्हणजे पूर्ण काळजी घेतोय आणि निश्चितपणे तुम्हाला याचा फायदा होत असेल यात मला तरी म्हणजे शंका वाटत नाही. युनायटेड किंगडम, युके म्हणतोय आपण त्याला. डायमंड बॅटरी कार्बन चौदाची गीता जयंती दोन हजार चोवीस दिनी कोणत्या ठिकाणी गीता वाचण्याचा विश्वविक्रम झाला? पटना, भोपाळ, जयपूर, प्रयागराज. गीता वाचली गेली, विश्वविक्रम केला गेला. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भोपाळ या ठिकाणी घडलेला आहे. कुठे? भोपाळला घडलंय. चला, सगळ्यांना फायदा होतोय, कमेंट्स येत आहेत. शेवटी आन्सर की आहे. पीडीएफ तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर त्या त्या बॅचेसमध्ये जी के जी एसच्या फोल्डरमध्ये, करंट अफेअरच्या फोल्डरमध्ये त्या ठिकाणी भेटणार आहे. पीडीएफही भेटतील, लेक्चरही भेटतील. तलाठी भरती आहे, रेल्वे भरती आहे, वनसेवक भरती आहे. सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी नव्याने सुरू झालेल्या आहे. नक्कीच आता जॉईन व्हा, आतापासून अभ्यास करा आणि आपली पोस्ट पक्की करा. चला, शालिनी ताई म्हणतायत खूप महत्वाचे प्रश्न आहेत. वनिता ताई, निकिता ताई, रघुजी, स्वप्नील, अश्विनी, अनेक जण, मुक्ताबाई वगैरे, धन्यवाद. ओके, चला, सगळ्यांना शुभेच्छा आहे. प्रामाणिकपणे अभ्यास करा, आतापासून मेहनत घ्या. सध्या शांततेचा काळ आहे. वेळ किती महत्वाचा आहे, म्हणजे मला पटकन हे तुमचं लेक्चर व्हावं आणि पुढचा अभ्यास करायला मिळावा म्हणून मी जरा स्पीडने बोलतो. मी एक पॉईंट पाचचा स्पीड केलेला नाही, माझं बोलणं त्या स्पीडने चालू आहे, कारण मला वेळेची किंमत आहे आणि तुम्हालाही ती किंमत असली पाहिजे. थांबूया, धन्यवाद.